राज्यातील धरण क्षेत्रातील पर्यटन स्थळांवर आता दारू पार्ट्या रंगणार आहेत. धरण क्षेत्रातील पर्यटन स्थळांवर मद्य विक्री आणि मद्य सेवनाला परवानगी देण्यात आलेली आहे. जलसंपदा विभागानं याबाबत शासन निर्णय जारी केलाय. राज्यात जलसंपदा विभागाअंतर्गत एकशे अडतीस मोठे आणि दोनशे पंचावन्न मध्यम तसंच दोन हजार आठशे बासष्ट लघु पाटबंधारे असे एकूण तीन हजार दोनशे पंचावन्न प्रकल्प आहेत. बहुतांश धरणं डोंगर दऱ्यांमध्ये निसर्गरम्य ठिकाणी आहेत. महत्त्वाच्या एकशे सेहेचाळीस ठिकाणी विभागाची विश्रामगृह आहेत. त्यासह जलाशयांच्या जवळ पर्यटनक्षम विश्रांतीगृह, निरीक्षण बंगले, निरीक्षण कुटी अथवा वसाहती आणि कर्मचाऱ्यांच्या वसाहती आहेत. पण कमी मनुष्यबळ आणि देखभाल दुरुस्ती अभावी ही सर्व मालमत्ता नादुरुस्त असून विना वापर पडून आहे. या मालमत्तांचा व्यावसायिक विकास व्हावा, संरक्षण व्हावं आणि सरकारला महसूल मिळावा तसंच अवैध मद्य विक्रीला आळा बसावा यासाठी या ठिकाणी मद्य विक्रीला परवानगी देण्यात आलेली आहे. तर आता राज्यातील धरण क्षेत्रांमध्ये दारू पार्ट्या रंगताना दिसणार आहे, कारण अवैध मद्य विक्री टाळण्यासाठी या ठिकाणी आता मद्य विक्रीला परवानगी देण्यात आलेली आहे. राज्यातील धरण क्षेत्रातील पर्यटन स्थळांवर आता दारू पार्ट्या रंगणार आहेत. धरण क्षेत्रातील पर्यटन स्थळांवर मद्य विक्री आणि मद्य सेवनाला परवानगी देण्यात आलेली आहे. जलसंपदा विभागानं याबाबत शासन निर्णय जारी केलाय. राज्यात जलसंपदा विभागाअंतर्गत एकशे अडतीस मोठे आणि दोनशे पंचावन्न मध्यम तसंच दोन हजार आठशे बासष्ट लघु पाटबंधारे असे एकूण तीन हजार दोनशे पंचावन्न प्रकल्प आहेत. बहुतांश धरणं डोंगर दऱ्यांमध्ये निसर्गरम्य ठिकाणी आहेत. महत्त्वाच्या एकशे सेहेचाळीस ठिकाणी विभागाची विश्रामगृह आहेत. त्यासह जलाशयांच्या जवळ पर्यटनक्षम विश्रांतीगृह, निरीक्षण बंगले, निरीक्षण कुटी अथवा वसाहती आणि कर्मचाऱ्यांच्या वसाहती आहेत. पण कमी मनुष्यबळ आणि देखभाल दुरुस्ती अभावी ही सर्व मालमत्ता नादुरुस्त असून विना वापर पडून आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत आहेत. कृष्णात, एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. धरण क्षेत्रामध्ये मद्यविक्री, अवैध मद्यविक्री थांबावी म्हणून आता मद्यविक्रीला आणि मद्य सेवनालाच परवानगी देण्यात आलेली आहे.
यापूर्वी देखील उत्पादन शुल्क विभागानं वाईन शॉप वाढवण्याच्या दृष्टीनं एक निर्णय घेतला होता, त्यावर देखील अशाच प्रकारची टीका झाली होती. आणि त्यानंतर आता क्षेत्रामध्ये पर्यटन क्षेत्र आहे त्या ठिकाणचं पर्यटन वाढावं, त्याचबरोबर अवैध मद्य विक्री ला पायबंद बसावा यासाठी आता विक्रीला परवाना देण्याचा निर्णय हा राज्य सरकारनं घेतल्याचं समजतंय आणि यामुळं नक्कीच राज्य सरकार पुन्हा एकदा टीकेचं धनी ठरवू शकतं. विरोधक या मुद्द्यावरून पुन्हा अडचणीत आणू शकतात.
हो, नक्कीच कृष्णात, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.